RTE मध्ये काही शाळांमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा झाला असून तात्काळ चौकशी समिती नेमून दोषींवर कारवाई करण्याबाबत शिवसेना शिंदेगट भारतीय विद्यार्थी सेना जिल्हाप्रमुख किरण पाटोळे यांनी मनपा शिक्षणाधिकारी यांना निवेदन दिले. 8 दिवसात चौकशी समिती नेमून RTE प्रवेश प्रक्रियेत चुकीच्या पद्धतीने लाभार्थी यादी जाहीर केली याची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी केली.
आम्ही युवा सेना व विद्यार्थी सेनेतर्फे शिक्षण अधिकारी यांना एक निवेदन दिलेलं आहे. निवेदनाचा विषय असा की RTE म्हणून एक गोरगरिबांसाठी एक प्रक्रिया असते, जे शाळेच्या 3 ते 4 किलोमीटरच्या आतल्या गरीब लोकांना हा प्रवेश मिळून त्याचा पूर्ण खर्च हा सरकार करते. परंतु यामध्ये असा काही घोटाळा होत आहे की काही बाहेर राहणारे लोक तात्पुरतं ओळखीच्या माणसाचं एक रेंट ॲग्रीमेंट बनवून घेतात, ते तिथं राहायला पण नसतात, काहीच नाही, खोटे उत्पन्नाचे दाखले आणतात आणि कोणतीही चौकशी न करता हे लोक त्यांचे नंबर लावून देतात. त्यामुळे गोरगरीब लोक विद्यार्थी जे असतात त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. तरी आज आम्ही यांना निवेदन दिलेलं आहे आणि ते आम्हाला एक परिपत्रक पण काढून देत आहे की जोपर्यंत सखोल चौकशी होत नाही तोपर्यंत आम्ही कोणतीही प्रवेश प्रक्रिया सुरू करणार नाही. जरी युवा सेना आणि विद्यार्थी सेना ही पण या प्रक्रियेत सहभागी राहणार आहे आणि जिथे कुठे असा घोळ सापडेल तर आम्ही या अधिकाऱ्यांना काळं फासल्याशिवाय राहणार नाही.
आज शिवसेनेच्या वतीने शिवसेना, युवा सेना, भारतीय विद्यार्थी सेना यांच्या वतीने आज पाटील सरांना निवेदन देण्यात आले. ज्या काही ITचे ज्यांची निवड झाली त्याची चाचपणी करण्यासाठी आज आम्ही साहेबांना निवेदन दिले आणि निवेदन देताना आम्ही हाच विषय सांगितला की साहेब, जो कोणी उमेदवार असेल या ITचा त्यांची चाचपणी करावी, त्यांचे डॉक्युमेंट चेक करावे, उत्पन्न जो काय असतो तो चेक करावा आणि जो त्यांचा प्रॉपर ॲड्रेस दिला आहे, गेल्या गेल्या वर्षी साहेबांनी जो चेक नाही केला त्याचा विशेष असा आहे की तिथं शाळेजवळ जे काही घरं असतात त्याचं भाड्याने ते घर घ्यायचं आणि शाळेजवळ जाऊन त्याचा जवळचा ॲड्रेस दाखवायचा आणि ITमध्ये नाव नोंदवून घ्यायचं. तर आज आम्ही साहेबांना निवेदन दिलं आहे, त्याचा इशारा पण दिला आहे की परत तुम्ही हा जो काही ITचं 5,000ची जी यादी लावली त्याची चाचपणी करा, नाहीतर शिवसेना, युवा सेना आणि विद्यार्थी सेना ही रस्त्यावर उतरून आंदोलन करते.
शिक्षणाधिकारी BT Patil यांनी याबाबत माहिती दिली.
या ठिकाणी आज शिवसेना पक्षामार्फत किरण बाळासाहेब फडोळ, जिल्हा प्रमुख भारतीय विद्यार्थी सेना नाशिक यांचं RTE अंतर्गत जे विद्यार्थ्यांचे शाळामध्ये प्रवेश होता त्या संदर्भात निवेदन प्राप्त झालेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की जे RTE अंतर्गत विद्यार्थी पालक प्रवेश घेतात तर ते पालक उत्पन्नाचे दाखले किंवा त्यांचा जो ॲड्रेस आहे तो ॲड्रेस खोटा असतो, उत्पन्नाचे दाखले खोटे असतात. तर त्या संदर्भामध्ये आता उद्यापासून आपली RTEची प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यात आमची जी यंत्रणा आहे केंद्रप्रमुख लोकांची ती पडताळणी करतील आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनशिवाय, पूर्ण खात्री झाल्याशिवाय त्या विद्यार्थ्याचा प्रवेश होत नाही. आणि जर उत्पन्नाचा दाखला खोटा निघाला तर संबंधित जी शाळा आहे ती शाळा त्या पालकावर पोलीस स्टेशनला जाऊन FIR दाखल करत असते. आणि ही संपूर्ण खात्री झाल्याशिवाय आमचा विभाग कुठल्याही प्रकारचं प्रवेश प्रक्रिया अंतिम करणार नाही.
विद्यार्थी जिल्हा प्रमुख किरण फडोळ, रुपेश पालकर, अंबादास जाधव, ललित ढगळे, सूर्य हिंगमेरे यांच्यासह विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक।